पंढरीनाथ भगवान की जय.
योगीराज
निवृत्तीनाथ महाराज की जय.
संत मोतीराम
महाराज की जय. श्री गणेशाय नमो नमः. श्री सरस्वते नमो नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमो नमः. श्री योगीराज निवृत्तीनाथाय नमो नमः. पाहुनी असले महाराज, वाटली मनाला लाज, ओळखिले गडे मज कातरा कात्रीच.
जोडोनी हात चरणी ठेविला माथाय, परसावी विनंती माझी पंढरीनाथा. कथेचं अनुसंधान आहे मला. योगी राजाचं जीवन चरित्र आहे आणि त्या जीवन चरित्रामध्ये कुंड पिंपळगावची कथा आहे. आणि योगी राजानं काकलूत केली, काकलूत केली. दिगंबर आपल्याला लग्नाला मंडलग्याला जायचे. पण दिगंबर पाटलाच्या जीवनात दोन अडचणी निर्माण झाल्या. एकीकडे मात्र गावातल्या भाच्याचं आहे आणि एकीकडे मात्र भाचीचं आहे. म्हणून त्या भाचीच्या लग्नाकडे जायचं होतं, त्याला ढकलीत आणलं. दिगंबर पाटलानं खूप कातरा कातरी केली. मग योगी राजानं ओळखलं, ओळखलं, काय ओळखलं?
तेवढ्यात आली माझी आई, सोपानराव घेऊन बोळाई, मग मला म्हणते घाई घाई, दे बर पिशवी आयराची.
तिन्हीला माता म्हणलेलं आहे, तिन्हीला, आहे का नाही? एक जिजा माता, एक अहिल्या माता आणि एक कौशल्या माता, आहे का नाही? कैकईला का आई म्हणलो? आई का म्हणतात आताच्या सुना? तर आई दोन्ही बाजू चालिती या. बाई माता म्हणजे मात्र एकच बाजू चालिती या, एकच बाजू चालिती या. आता इथं काय आहे? माय बोलाली, मग माता म्हणाव का नाही? काय घोडबन महाराजांना माता म्हणलं नाही? तर ही आई म्हणणारी आहे. आई एकदा योगी राजाचंही खरं म्हणणार आहे, एकदा पोराचंही खरं म्हणणार आहे, एकदा नवऱ्याचंही खरं म्हणणार आहे आणि एकदा मात्र मुलाचंही खरं म्हणणार आहे. म्हणून आई आहे. मंडळी, असं असणार माता म्हणजे मात्र खोटं बोलू शकत नाही. मग मात्र आई होती दिगंबर गावाची. आई म्हणजे हे पोरा.
तेही करते झाले अनुमान, उग काय बी लावता मिनमिन, लग्न गेलं वाट पाहून पाहून.
हे महाराज, महाराज,
जाण्याचं रान करा.
महाराज, आता जाण्यात काही अर्थ नाही का? पहाटे 3 वाजता मी गाड्या लावून दिल्या. पहाटे 3 वाजता लग्न जायचं मंडळी, आपल्याला माहित आहे का? माहित आहे, लांब आहे गावाचं असणार. त्याच्या पायी पहाटे 3 वाजता स्वतः दिगंबर पाटलानं गाड्या लावून दिलेले आणि गाड्या गावाच्या बाहेर वरात काढून दिलेला आहे. मग आता इथं 7 वाजलेले, 7:30 वाजलेले, कासगावर दिवस आलेला आहे आणि त्यावेळेची म्हणताना 3.5 घंट्याची अवस्था झालेली आहे, वेळ झालेला आहे. त्याला सांगितलं दिगंबर पाटलानं, महाराज आता आपल्याला गाड्या गवसणार आणि गाड्या गवसणार त्या अगदी चलत जाणं होईना, दुसरं साधन नाही आपल्याला आणि लग्न नाही गवसना. मग आता तुम्ही जर मात्र तुम्ही आणि आई इथं जर राहिला तर चांगलं होईल. त्यावेळेस महाराज काय बोलते ते बघू.
दिगंबर म्हणे महाराजासी, जाऊन मी येतो वनवसासी.
वा.
मग मी तर आहेच सेवेसी, कुणाला घडते सेवा तुमची.
दिगंबर पाटलाची बहीण तुमच्या बनवसामध्ये होती का? लांब नाही आता, एवढं तरी बघा घर जाऊन मात्र असं असणार त्या दिगंबर पाटलाच्या बहिणीचं मंडळी आडनाव कदम आहे असं असणार, अशा आणि असं मंडळी असं असणार. दिगंबर पाटलानं ठरवलं, काय ठरवलं? महाराज म्हणले बहिणीच्या इथं लग्न आहे, बाचीचं लग्न आहे, मामा पाहिजे का नाही? मामा पाहिजे. मला एक नवलच वाटतो, नवल वाटते का नाही? मायबाप एवढा खर्च करते, करतेत का नाही? नवरीचे मायबाप खर्च करते आणि नवरदेवाची मायबाप खर्च करते. हे देवबाप्पा कधीच म्हण नाही का नाही? नवरदेवाचा बाप या आहे का नाही, नवरीचा बाप या म्हणते का? म्हणना, नवरीचा मामा या आणि नवरदेवाचा मामा या. मला पेचच पडलं एकदा. मी खूप त्या देवबापाला विचारलं, शास्त्रात काही दिसना झाले, अरे तू मामाला काय होतोस आहे का नाही? हे नवल आहे, एक नवरदेव पळून गेला आहे का नाही? पळून गेला म्हणून महाराज मामा उभा टाकाव, नात्यानं का होईना मामा उभा टाका. त्या मामाची पोरगी राहतीया, जिम्मेदारी लग्न लागले तो मामावर आहे. म्हणून मंडळी काय आहे, अशाने आता मी मामा आहे, जबाबदारी माझ्यावर आहे, तिथल्या भाचीची मला जावं लागते. असे तो योगी राजाला कोण दिगंबर पाटील कुठले बोलाले? हा.
काही तरी आमचं नशीब थोर, देवा तुम्ही भेटल्या वाटेवर.
वा, वा, वा.
जाऊन येतो मी लवकर, नका तिळभर करून चिंता.
आपण वळखाव, खोट झाले की माणूस लय बोलते का नाही?
खोट्याला लय बोलतोय, शब्दात खाते का नाही? आता दिगंबर पाटील काय म्हणाले, महाराज खरंच आमचं नशीब आहे हो, तुम्ही घरला ये नाही का? संत आले घरात, तोची दिवाळी दसरा, धन्य धन्य आज दिन झाले संताचे दर्शन. आज आमचा धन्य दिवस झालेला आहे आणि तुम्ही मात्र आमच्या घरला आलेले आहोत. खरंच आमचं भाग्य आहे आणि आमचं पूर्वज काहीतरी मात्र सुकृत आहे, म्हणून मात्र तुमची आमची भेट झाली. मी आता एक करा, मस्त ढ्याळ झोपा, हे का नाही? मी आज जाऊन येतो, जाऊन येतो, असे दिगंबर पाटील बोलू लागले.
बघा बघा ही सुभद्राबाई, पोरग भुलवालय मला लई. अरे बापा कळना तुला काही, ओलांडू नये शब्द महाराजांचा.
आता विनंती कराले दिगंबर पाटील महाराज म्हणे, सुभद्राबाई तुमच्या मुलाला सांगा, काही बोलाले का नाही? काही बोलाले, काही बोलाले आणि माझ्या संग येना म्हणाले. म्हणताना काय आहे की कल्या लग्नाला जातो म्हणाले, त्याला नीट सांग आहे का नाही? एकदा मी रागात आलो काही चालत नाही का नाही? म्हणून महाराज संत काकलूत करून सांगतात, जगद्गुरु खोपाया महाराज पाया पडून सांगतात आहे का नाही? सकळाच्या पाया माझे दंडवत, अशाने तो महाराज संत विनंती करून सांगतात.
पिशवी देऊन सोपान रावासी, पाठविले त्याच वेळी लग्नासी.
वा, होय.
आई म्हणे महाराजासी, दिगंबरासी नावे सोबत.
मग मंडळी काय केलं हो? ताबडतोब गेले अशा असणारे, पुतण्याला बोलवलं असं असणार, मग कोणता परिणाम आवला पाहिजे. मग मात्र आता असणार सोपानगावाला काय केलं, थैली दिली आणि मला चुलत मामाला आयेला घेऊन मात्र सुभद्राबाई आणि पुतण्याला घेऊन मंडलगावला निघाले.
योग्या मुखीचे उद्गार, अमृत आणि विकार, समसमान प्रखर, लाभा लाभ दैवाधीन.
तुम्ही 40 दिवस कथा ऐकली. योगी गाग्याचं बोलणं काही जणाला लाभलं, मुलं झाले, काही जणाला नोकऱ्याही लागल्या, तर काही जणाला शेतही मिळालं. तर महाराज आमच्या आलेगावामध्ये मुलगाही मेला आहे का नाही? मुलगाही मेला. तुम्हाला सांगतो, आलेगावच्या आधी आता ससनगाव बाबागाव नाव होता ससनगाव बापाचं, त्याला नाव बदल म्हणले होते. म्हणून इथं ग्रंथानं काय सांगितलं, एक तर योगी गाज्याचं बोलणं अमृतावणी आहे, नाही तर एक तर मात्र विकारावणी आहे. मग सांगा कोणाला हे, ज्याला संताची मर्यादा मोडायची आहे त्याला विकारावणी आहे, आणि ज्याला संताची मात्र मर्यादा पाळायची त्याला मात्र अमृत दया सपित्य पडे.
सावध रा बोलाय कुणी, आई सावध झाली मनी.
होय.
निक्षून मला दिले बजावूनी, जाये बापा योग्या सोबत.
हा, महाराज सांगितलं, योगी राजानं सांगितलं होतं, सावध गा, सावध या, दोन्ही मुलाला सावध गा म्हणा. बेसावध गावणे. साधू संतांना देवाला सावध केलं, माणसाला सावध केलं. महाराज, उठा सावध व्हावे, जेव्हा सकळाशी द्यावे का नाही? महाराज, सकाळी उठल्या उठल्या हात जोडा आहे का नाही भगवंताला, आणि मात्र पुढल्या व्यक्तीला राम राम करा. हे काय हिंदू धर्मामध्ये परंपरा वारकरी संप्रदायानं लावून दिलेली आहे. म्हणून सावध पाहिजे मंडळी. याचा असणार बेसावध वागाय जमत नाही. बाई, आम्ही तुम्ही बेसावध वागाला, उठल्या उठल्या मोबाईल बघायला आहे का नाही? उठल्या उठल्या मोबाईल बघायला, आणि तेही मोबाईल बघायला म्हणताना काय आहे, विचित्र बघायला. म्हणून मला सावध राहा, तुळशीची माळ घाला. तुळशीची माळ घालू वाटना झालं तर मंडळी असं रुद्राक्षाची घाला. रुद्राक्षाची घालू वाटना झालं तर आमच्या दत्त मात्र दत्त दत्त संप्रदायाची घाला सुताची का नाही? म्हणला पायी जाणार तर आपल्या पिलाचा दोरा तरी घाला.
बरीच मी केली काढा काढी, योगी तर एक मोडी हे काडी, गावी नसे बैल गाडी, ठरले पायी पायी जाण्याचे.
आता ही मात्र कथा लांबवायची वेळ नाही का? तर माझ्या मोठ्याचं लग्न म्हणजे भोवतालच्या गाड्या येत होत्या. मग गावात गाडी बैल कसे गाती? गावात गाडी बैल तर नव्हतेच नव्हते, पण भोवतालही नव्हते मंडळी. सगळे गाडी बैल लग्नाला गेलते. मग मात्र दिगंबर पाटील म्हणले, महाराज आपल्याला पायी जाता येईना आणि गाडी बैल तर एकाचही नाही. आमची सेवा इथं समाप्त झाली का? पुंडलिका.
अवघ्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.